दक्षिण सोलापूर तालुक्यातील मूळ निष्ठावंत भाजपवाल्यांनी विरोधाची तलवार उपसल्यानं, शिवाय आमदार सुभाष देशमुख यांनी आतून श्रेष्ठींकडे वेगळीच filling लावल्यानं काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश रखडला गेलाय.
Snow Music Studio.
या पक्षाच्या प्रवेशाच्या वाटेवर असले तरी त्यांच्या प्रवेशाला लागलेला स्पीड ब्रेकर निघेना हे वास्तव आहे.
Snow Music Studio.
दरम्यान या टप्प्यावर अजित पवार राष्ट्रवादीवाल्यांनी दिलीप मानेंचा गळ घालून अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याची गळ घातली आहे. एवढंच काय तर पक्ष प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवारांशी बोलणं होईल असं देखील सांगण्यात आलंय.
Snow Music Studio.
हे जरी खरं असलं तरी मानेंसह त्यांच्या समर्थकांचा ओढा हा अजित पवार राष्ट्रवादी गटाकडे नसून भाजपची सर्वांना भुरळ आहे. त्यामुळे जायचं तर भाजपमध्येच जाऊया असा सूर सर्वांचा आहे.
Snow Music Studio.
भाजप प्रवेशात गेलं तरच राजकीय भविष्य उज्ज्वल आहे, त्यामुळे गेलं तर भाजपमध्ये जायचं, इतरत्र नको असा आग्रह समर्थकांचा आहे.
Snow Music Studio.
खुद्द माने देखील याच निर्णयावर ठाम असून त्यांचा भाजप प्रवेश झाल्यावरच निश्चितपणे कळणार की मानेंसह त्यांच्या समर्थकांना भाजपची भुरळ होती. तोपर्यंत सच क्या झूट क्या.
Snow Music Studio.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYANEWS MARATHI.